महार समाजावर वेळोवेळी अन्याय झाला, त्यांना अत्यंत हीन प्रकारची वागणूक देण्यात आली. इतिहासाचे जर आपण पानं तपासले तर इतिहासाच्या प्रत्येक पानामध्ये महार समाजावर अन्याय आणि अत्याचार झाला याचे अनेक प्रकारचे पुरावे आपल्याला सापडतात. मित्रांनो, महार समाजावर खरंच अन्याय आणि अत्याचार झाला होता का? काही लोक म्हणतात त्यांच्या गळ्यामध्ये मडकं आणि पाठीमागे झाडू अडकून देण्याचं काम काही लोकांनी केलं होतं. खरंच महार समाजाच्या गळ्यामध्ये मडकं आणि पाठीमागे झाडू बांधण्यात आलं होतं का? मग ते बांधलं कोणी? कोणाच्या काळामध्ये महार समाजाच्या पाठीमागे झाडू आणि गळ्यात मडकं बांधण्यात आलं? नेमकं याला इतिहासात काय पुरावे आहेत आणि ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे, याच्या मागची दंतकथा काय, या सगळ्या गोष्टी मी आज क्लिअर करून सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा दाखला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लाखो लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या की खरंच महार समाजावर अन्याय आणि अत्याचार झाला होता का? लोक बाबासाहेब आंबेडकरांचं शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकाचे अनेक दाखले देतात आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून सांगतात की महार समाजावर अन्याय आणि अत्याचार झाला होता. तर हे कसं काय आहे सगळं आपल्याला क्लिअर मी सांगणार आहे, फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की महार समाजावर अन्याय झाला कधी? आपण जर इतिहास पाहिला तर सगळ्यात जास्त महार समाजावर अन्याय आणि अत्याचार होण्याचं कारण पेशव्याच्या काळामध्ये होतं. आता जे पेशवे आहेत या पेशव्यांच्या काळामध्ये महार समाजावर जास्त अन्याय झाला होता. आता बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असेल, संभाजी महाराजांचा काळ असेल, या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या काळामध्ये महार समाजाला मानाचं स्थान होतं, त्यांना सन्मानाची वागणूक होती. परंतु पेशव्याच्या काळात मात्र त्यांना सन्मानाची वागणूक मिळाली नाही. आता याच्याविषयी एक दंतकथा आहे बघा मित्रांनो, त्यांच्या गळ्यामध्ये मडकं आणि पाठीमागे झाडू हे कोणी अडकून दिलं तर लोक म्हणतात पेशव्यांनी दिलं, पेशव्यांच्या काळात हे झालंय. तर कसं काय झालं हे थोडं क्लिअर करून सांगतो. एक गोष्ट आहे बघा, आता गोष्ट खरी आहे का खोटी याची काही कल्पना नाही. लोक म्हणतात की बाबासाहेबांचं जे पुस्तक आहे पूर्वी शूद्र कोण होते या पुस्तकामध्ये ही गोष्ट आहे, परंतु मित्रांनो ते पुस्तक मी पूर्ण वाचलं, त्या पुस्तकामध्ये ही गोष्ट अजिबात नाही आणि याला कुठलाही पुरावा नाही. परंतु एक दंतकथा म्हणून मी तुमच्या समोर सांगतो, तुम्ही ती ऐकून घ्या. मित्रांनो, ही घटना आहे बघा रघुनाथ पेशवे यांच्या काळातली. रघुनाथ पेशवे यांची पत्नी आनंदाबाई पेशवे. आता आनंदाबाई पेशवे ही स्वभावानं मात्र चांगली नव्हती, तिचा स्वभावसुद्धा चांगला नव्हता. हिच्या इतिहासात अनेक प्रकारचे आपल्याला दाखले पाहायला मिळतात. ही ज्या टायमाला तिच्या नगरामध्ये फिरत होती, तिच्या राज्यामध्ये फिरत होती आणि फिरत असताना तिला एका माणसाच्या पावलाचे ठसे भेटले आणि त्या पावलाचे ठसे पाहून तिला त्या ठिकाणी तिच्या मनामध्ये काम वासना तयार झाली. आता ते पावलाचे ठसे माणसापेक्षा वेगळे होते, पण माणसाचे ठसे होते आणि त्या पावलाच्या ठशामधून त्या ठिकाणी सुगंध तयार झाला. आता तिला वाटलं ह्या माणसाच्या पावलाचे ठसे पाहून तिच्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी काम निर्माण झाला, वासना तयार झाली. म्हणजे काय, पावलाचे ठसे पाहून त्या व्यक्तीच्या ती प्रेमात पडली. आता हे पावलाचे ठसे कोणाचे आहेत म्हणून तिच्या तिनं मैत्रिणीला विचारलं तर तिच्या मैत्रिणीने सांगितलं हे पावलाचे ठसे चंद्रा नावाच्या महाराचे आहेत.
कोणी सांगितलं? तिच्या मैत्रिणीनं. तर मग ही काय केली, त्या पावलाच्या ठशा ठशानं त्या ठिकाणी गेली आणि चंद्रा महाराच्या घरापर्यंत पोहोचली. आता पूर्वी महारांकडे काय कामं होती? राजाचे शस्त्रास्त्र बनवणे, तलवारी बनवणे, युद्धामध्ये त्या ठिकाणी सहकार्य करणे, अशी कामं पूर्वी महारांकडे होती. थोडक्यामध्ये चंद्रा महार हा लोहाराचं काम करत होता, तलवारी बनवण्याचं त्या ठिकाणी तो काम करत होता. आणि तलवार बनवत असताना त्या ठिकाणी आनंदीबाईनं त्या ठिकाणी पाहिलं. आनंदीबाईनं पाहिलं की हा दिसायला सुंदर आहे, अत्यंत त्या ठिकाणी धिप्पाड शरीर आहे, पैलवान आहे, पिळदार शरीर आहे आणि त्या ठिकाणी त्याचं शरीर एवढं पिळदार दिसत होतं आणि त्या ठिकाणी त्या शरीराला पाहून ती तिच्या प्रेमामध्ये पडली. आधीच तर तो जातीनं महार आणि दिसायला त्या ठिकाणी बलदंड पिळदार शरीर आणि उन्हामध्ये त्याचं शरीर त्या ठिकाणी लाल झालं. अंगावर त्या टायमाला कपडे लोक कमी घालत होते, आता काय नाही. परंतु मग त्या टायमाला ते पाहिल्यावर आनंदीबाईच्या अंतःकरणामध्ये प्रेम निर्माण झालं, वासना तयार झाली आणि लगेच त्या चंद्रा नावाच्या महाराला सांगितलं त्या आनंदाबाईनं की बाबा मी तुझ्यावर प्रेम करते आणि माझ्यासोबत तू लग्न कर, अशा प्रकारची मागणी त्या चंद्रा महाराला घातली. मग त्या टायमाला चंद्रा महाराचे जे वडील होते ते मात्र हुशार होते. त्यांनी ओळखलं ही फक्त आपल्या मुलाचा वापर करून घेईल आणि वापर झाल्यानंतर आपल्या मुलाला शिक्षा देईल. त्या ठिकाणी आनंदीबाईनं त्याला राजवाड्यावर बोलवलं होतं, चंद्रा महार राजवाड्यावर गेला नाही, वडिलांनी विरोध केला. अशा पद्धतीची ही घटना. आणि मग त्यानंतर आनंदीबाईला राग आला, एका महाराने माझं ऐकलं नाही, महार जातीतल्या माणसाला मी माझ्या घरी बोलवलं तरी त्यांना ऐकलं नाही. मग त्या ठिकाणी तिला राग आला. आता रागाच्या भरात तिने काय केलं, महारांना शिक्षा देण्याचं फरमान काढलं. रघुनाथ पेशव्यांच्या सहीचं पत्र घेतलं, म्हणजे रघुनाथ पेशव्यांना ही कल्पना नव्हती, परंतु त्या सहीच्या शिक्क्यामध्ये त्यानं ते पत्र काढलं, फरमान काढलं. आजपासून महारांच्या गळ्यामध्ये मडकं राहील आणि पाठीमागे झाडू राहील, हे फरमान काढण्यात आलं. आता हे फरमान कशामुळं काढलं, तर पाठीमागे झाडू कशामुळं, ते पावलाचे ठसे पाहून ती त्याच्यावर भाळली होती. मग तिला काय वाटलं, माझ्यासारख्या अनेक स्त्रिया त्याच्यावर भाळतील, मग असं त्यांच्यावर अन्याय होईल, अत्याचार होईल, म्हणून ते महारांच्या पावलांचे ठसे त्या ठिकाणी कोणाला दिसू नये म्हणून पाठीमागं झाडू. आणि गळ्यामध्ये मडकं कशामुळं, तर पूर्वी महार कस्तुरीयुक्त पान खायचे. आता कस्तुरी सोन्यापेक्षा महाग असते हे लक्षात घ्या बरं का. आणि मग कस्तुरीचं ते पान खायचे, त्याचा सुगंध सगळीकडे दरवळायचा. आणि म्हणून त्या आनंदीबाईनं काय केलं, त्यांची थुंकी त्या रस्त्यावर पडू नये म्हणून ते त्याच्यासाठी ते मडक्याची योजना, अशा पद्धतीने ते फरमान काढले. कधी काढलं, पेशव्यांच्या काळात. आता ही गोष्ट काही लोक म्हणतात बाबासाहेबांच्या पूर्वी शूद्र कोण होते या पुस्तकामध्ये आहे. तर मित्रांनो ही गोष्ट त्या पुस्तकामध्ये अजिबात नाही. मी ते पूर्ण पुस्तक वाचलेलं आहे, बाबासाहेबांच्या पुस्तकामध्ये ही घटना ही गोष्ट लिहिलेली नाही. परंतु बाबासाहेब सुद्धा याच्यावर सबळ असे पुरावे देत नाहीत. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घे की पेशव्यांच्या काळामध्ये या घटनेचा संदर्भ देऊन लोक सांगतात की महारावर अन्याय आणि अत्याचार झाला. हे शंभर टक्के खरं आहे की महारावर अन्याय अत्याचार झाला, परंतु अशा प्रकारची घटना घडलेली नाही. ही घटना फक्त दंतकथा आहे, याची मित्रांनी नोंद घ्यावी आणि हा व्हिडिओ सगळ्या लोकांना पाठवा, जेणेकरून लोकांना इतिहासाचं तथ्य कळालं पाहिजे. आता बरेच लोक कमेंटच्या माध्यमातून चांगली आणि वाईट गोष्टी कमेंटमध्ये करत असतात, तर सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला चांगली कमेंट करायची असेल तर करा, नाही तर करू सुद्धा नका, त्याची काही गरज नाही. ज्या लोकांना ही माहिती आवडली असेल त्यांनी फॉरवर्ड करा आणि ज्यांना आवडली नसेल त्यांनी जागीच थांबवा, काही अडचण नाही. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.